खाली जाणार आहेत. बैलगाडी मालकाने वेळ जाणून बुजून केला. सेमीला सुद्धा तासातून नाही आपल्याला बाहेर आणि राखीव तासांनी पाठवलं जाईल. सुटला 48 सुटला आणि 48 मध्ये एक बाद, दोन बाद, तिसरा सुद्धा बाद होण्याच्या मार्गावरती. सुंदर अशा गाड्या पळतात. पड्याला तिकडे भोपगाव करत आड्याला इकडे सुंदर अशी गाडी पळतीय. अतिशय सुंदर आणि अण्णाचं निर्वाद वर्चस्व.
अखिल चरणेश्वर प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष दत्ताभाऊ कटके, अक्षयभाई गायकवाड, तसेच चरणेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष राहुल शेठ कटके आणि उपाध्यक्ष अभिजित शेठ कटके यांच्या वतीनं आलेल्या सर्व बैलगाडा मालक चालक यांचं सहर्ष असं स्वागत.
आणि निकाल द्या पंच.
चरणेश्वर प्रतिष्ठान आयोजित भव्य आमदार केसरी आदरणीय विजय बापू शिवतारे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य असं आदत बैलगाडा मैदान भिवरी.
गड क्रमांक 48चा निकाल, निकाल आणि निकाल. 48चा निकाल. तास क्रमांक 5 मधून पलगडी बापूजी ऑपरेशन अरविंद दांगट मित्र परिवार लंपी पतंग फॅन्स क्लब मुळशी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या अण्णा ड्रायव्हर यवतकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. शेवटचा 49 सुटण्यासाठी सज्ज. 49 मध्ये एकला नाचा प्रश्न.